शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत पिवळी अंतर्गत येणारी छोटीशी हेदूचापाडा वाडी आज ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार ठरली. आजवर अंधारात जीवन व्यतीत करणाऱ्या वारली आदिवासी बांधवांच्या वाडीत प्रथमच विजेचा दिवा पेटल्याने ग्रामस्थांच्या डोळ्यांत आनंदाश्रू दाटले. दिनांक 29 सप्टेंबर रोजी हा दिवस या वाडीच्या सुवर्ण क्षणात नोंदला गेला. 20 घरे आणि 100च्या आसपास लोकसंख्या असलेल्या या वाडीत पहिल्यांदाच वीज पुरवठा सुरू झाला. वाडी उजळताच लहान मुले आनंदाने खेळू लागली, उड्या मारू लागली, तर वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा उमटली. या यशामध्ये किरण भोईर, संजय गुरुडे आणि संजीवनी गुरुडे या स्थानिक नागरिकांचे योगदान महत्त्वाचे ठरले. त्यांच्या परिश्रमामुळेच ही वाडी अखेर विजेच्या उजेडाने झगमगली. या कामासाठी ग्रामपंचायत पिवळीचे सरपंच, ग्रामसेवक, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तसेच विद्युत महावितरण विभागाचे सहकार्य लाभले. मात्र अद्याप संपूर्ण वस्तीपर्यंत वीज पोहोचण्यासाठी 20 पोलांची आवश्यकता आहे. हे पोल उभारल्याशिवाय प्रत्येक घराजवळ स्वतंत्र मीटर बसवता येणार नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी शासन व प्रशासनाला लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. गावातील एका वयोवृद्ध ग्रामस्थाने भावनिक होत सांगितले, "आम्ही आमचं आयुष्य अंधारात घालवलं, पण आता आमच्या लेकरांना उजेडात शिक्षण घेता येईल. ही आमच्या आयुष्यातील सर्वात मोठी भेट आहे." वीज आल्याने या भागात शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि दैनंदिन जीवनमान सुधारेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. आजचा दिवस हेदूचापाडा वाडीच्या इतिहासात अंधारातून प्रकाशाकडे प्रवासाची सुरुवात ठरली.